हाय, नमस्कार, welcome to honeypriya'skhazana. Honeypriya खजानामध्ये आज आपण बघणार आहोत फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये आणि झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी. कोणत्याही प्रकारचा नाश्ता करताना जर chutney खूप छान झाली असेल ना तर आपण थोडासा नाश्ता जास्त करतो, हो की नाही? इडली, डोसा आणि वड्यासोबत chutney मात्र परफेक्ट असायला हवे. चला तर मग वेळ न घेता परफेक्ट साऊथ इंडियन पद्धतीमध्ये कोथिंबीर आणि ओल्या नारळाची chutney बघूया. chutney बनवण्यासाठी सुरुवातीला पॅनमध्ये दोन चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये एक चम्मचपर्यंत चणा डाळ थोडंसं याला परतून घेणार आहोत. यानंतर यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने हे सुद्धा थोडंसं याला इथे आपण परतून घेणार आहोत. मिरची इथे छान असं फ्राय करून घेतल्यानंतर या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. गॅसचा फ्लेम बंद केल्यावरती यामध्ये मुठी भरून कोथिंबीर घालायचं आहे. इथे आपल्याला कोथिंबीरला जास्त असं फ्राय करायचं नाही आहे, त्यामुळे मी इथे गॅस बंद केली आहे. पॅन हे गरम असल्यामुळे कोथिंबीर इझिली इथे सॉफ्ट असं तयार होणार. तर तुम्ही इथे बघू शकता कोथिंबीर एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. हे थोडंसं थंड झाल्यावरती याला आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर यामध्ये अर्धी वाटीपर्यंत ओला नारळ घालायचा आहे. सोबतच यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंचपर्यंत आले, अर्धा चम्मचपर्यंत जिरे, थोडंसं चिंच, चवीनुसार मीठ घालून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि फाईन असं याचं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. chutney बनवताना chutney खूपच पातळ किंवा खूपच घट्ट असं तयार करायचं नाही आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघू शकता आणि त्याप्रमाणे पाणी इथे कमी जास्त हे करून घेऊ शकता. हे chutney एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यानंतर या चटणीला आपण तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी त्याच पॅनमध्ये दोन चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे आणि अर्धा चम्मचपर्यंत मोहरी घालायचा आहे, दोन हिरवी मिरच्या आणि थोडीशी कढीपत्ता घालून छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तडका या चटणीमध्ये टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली chutney हे बनून तयार झालेली आहे. जर तुम्हाला चटणीची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.